आज आपण एका अशा मंदिराला भेट द्यायला आलोय ज्या मंदिरामध्ये देवाऐवजी गंगा मातेला पूजलं जातं.
इथे खाली दुधासारखी नदी आली वाहत.
अच्छा.
आणि
नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज आपण एका अशा मंदिराला भेट द्यायला आलोय ज्या मंदिरामध्ये देवाऐवजी गंगा मातेला पूजलं जातं. हे मंदिर कुठे आहे आणि या ठिकाणी यायचं कसं याबद्दलचा आपला आजचा व्हिडिओ असणार आहे. तर चला मित्रांनो, अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया.
सुरुवात झाली म्हणजे आमची आई सांगायची तिला, म्हणजे आमची ही आजी तिला सांगायची की आमचे आजोबा इकडे गुरा घेऊन, हे हे सगळं आमचंच आहे, हां, इथे गुरा घेऊन यायचे.
हां. हां.
गुरा घेऊन आले, त्यांच्या पुढे एक तो गोप गोप्या धोपावकर म्हणून अडूरला जात होता.
हां.
तर तो जात असताना इथे खाली दुधासारखी नदी आली वाहत आणि त्याच्यातून नारळ सुकडी, हां, ते बघून तो घाबरला, तो पळाला.
अच्छा. हां.
आणि नंतर आमचे आजोबा आले, आमचे आजोबा पुढे गुरा घेऊन होते, आमची गुरं पळाली.
हां. हां.
गुरं पळाले, आजोबा आमचे समज हा काहीतरी देवाचा चिन्ह आहे म्हणून आजोबा सुकड धरायला गेले. ते ते सुकड त्यांच्या हातात गावली नाही, सुकड गेली सम खाली पाण्यात.
हां. अच्छा. खाली.
मग त्या पाण्यात त्यांनी आंघोळ केली आणि मग घरी आले.
हां. हां.
त्यापासून हा मग पुढचा मग विस्तार झाला. ती खाली पहिली गंगा होती, तिथून मग इथे प्रगट झाली.
हां. प्रकट झाले.
आता इथे प्रगट झाल्यानंतर गावल्यांनी साधा देऊळ बांधलं, म्हणजे गावले नाही पोळेकरांनी बांधले, मनोहर पोळेकर.
पोळेकरांनी. हां.
हां, त्याच्यानंतर मग गावल्याने हा देऊळ पण हा गावल्याने बांधले. त्या कार्तिकी एकादशीला आणि आषाढी एकादशीला पाणी दुधासारखं होतं, एकदम दुधासारखं होतं पाणी.
हां. अच्छा. कलर चेंज होऊन.
हां, दुधासारखं.
हां.
हा, पाणी एवढंच आहे, मे महिन्यात पण पाणी एवढाच, पावसात पण पाणी एवढाच.
हां. हां.
हां.
तर मित्रांनो, आपण आलो होतो गुहागरमधील कोंडकारूळमध्ये. वरती पण मंदिरात दर्शन घेतलं, थोडी माहिती घेतली. आपल्यासोबत होतं गुहागर ऑफिशियल सर्वे सर्वा म्हणजेच आपले अक्षय पवार, त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेतली. आणि तिथून मग आता आपण आलो इथल्याच कारूच्याच बोऱ्या बंदरावरती आणि इथलं तुम्हाला थोडासा नजारा दाखवतो. नजारा बघितल्यानंतर आपण अजून एक स्पॉट करणार आहोत. सो तो ऑलरेडी आपण केलेला आहे, तो बघितल्यानंतर मग आपण आपल्या व्हिडिओचा एंड करूया.
तर मित्रांनो, बोऱ्या बंदरच्या इथून थोडं पुढे आपण एका अशा हिडन स्पॉटला आलो आहे. जर या ठिकाणी कोणाला माहिती असेल तर त्यांनी कमेंट करा. तर मित्रांनो, ज्या हिडन स्पॉटला आपण आलो होतो त्या ठिकाणी इथे एक दुर्गादेवीचं मंदिर देखील आहे. तर चला, वेळ झाले तर तुमची रजा घ्यायची. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर ते मला कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.